ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, बुद्धी विना चालत नाही, तयास म्हणा म्हणावं का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिबा फुले या माणसासंग झालं. हळूहळू मला कळायला लागलं होतं, ज्या माणसासंग माझं लग्न झालंय तो माणूस एक साधासुद्धा माणूस नाही, तर या जगाचा क्रांतिसिंह आहेत ते. त्या काळी बायकांना उमरा ओलांडण्याची प्रथा नव्हती. बाईनं कसं, आपण भलं घरातली माणसं भली, आपण भलं आपलं घर भलं आणि घरातली माणसं भली. त्या काळी त्या काळी बायकांना उमरा ओलांडण्याची प्रथा नव्हती. मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, तर educated the woman first, because woman educated the full house educated. झालं मग हे आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले मला, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. माझा झाला अभ्यास चालू. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे के बे बेदून चार बेत्रिक सहा एवढाच तो ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यही रचू लागले. एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही पुण्यावाड्यात पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा उभी केली. आम्ही पहिला महिला शिक्षिका आणि पहिला मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाट्यासारखे जगलात तर काम तमाम होईल, शेळपाट्यासारखे जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगलात तर नाव होईल, पण वाघासारखे जगलात तर नाव होईल. पण धर्माचं काय, पण या समाजाचं काय? धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून आरडाओरडा चालू होता. अहो पण एखादा सर्वसामान्य माणूस शिकला तसा कोणता धर्म बुडतो? आम्ही शाळेत जाताना शेण फेकलं, आम्ही सहन केलं, चिखल फेकलं, आम्ही सहन केलं. आता आमच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एक माणूस समोर येऊन म्हणतो कसा, ए थेरडे कुठं निघालीस, बंद कर आमच्या पोरी बांधण्या शिकवायचं, तुला तुझी अब्रू पाहिजे आहे का ते शिक्षण? कदाचित त्यांना माहित नसावं आम्ही सुद्धा ज्योतिबा पैलवानांच्या पत्नी आहोत. ते अशी घेतली आणि सणकीन वाजवलेल्या कानाखाली आणि सुनावलं त्याला, आज आलायस थोबाड फुटलंय, जर उद्या आला तुझ्या रक्ताने ही धरती माकेल. ती कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू दे, तिला हे सगळं सहन करावंच लागत होतं. अहो नवरा मेला तर बायकोनं सती जावतं. अहो एखादा नवरा मेला तर त्यात बायकोची काय दोष असतो बरं? आम्ही आता त्याच्यावर काम चालू केलं. अंग्रेजी सरकारनं सतीबंदी आणली. आम्ही एका विधवा महिला म्हणजेच काशीचं बाळ दत्तक घेतलं. त्याचं नाव आम्ही यशवंता ठेवलं.
त्याच्या घरात येण्यानं आमचं अंगण भरून गेलं होतं. आम्ही त्याला वाढवलं, शिकवलं आणि डॉक्टर सुद्धा केलं. बघता बघता आमच्या अठरा शाळा उभ्या झाल्या. आनंद होता तो म्हणजे पोरीबाळी शिकण्याचा. एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. जर मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. जर मुलगी शिकली तर पुऱ्या त्या घराला शहाणी करते. जर मुलगी शिकली तर पूर्ण घराला शहाणी करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षर.